उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजार अगदी अशा या भाज्यांनी भरतो, ती म्हणजे बारीक चिवीची भाजी. आमच्याकडे याला बारीक चिवडची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ही भाजी स्पेशली उन्हाळ्यामध्ये येते, कारण ही थंड प्रजातीची असते, थंडावा देते शरीराला. इथे बघा, हे भाज्यांमध्ये ना असं थोडेसे दाट जाडसर असे जे देठा आहेत ना किंवा ह्या काड्या आहेत ना, हे काढाव्या लागतात आणि याच्यामध्ये जर काही काडी कचरा असला तो काढायचा. या भाजीची हे पानं पाने वेगळे नाही करायचे बरं का, याच्या ह्या कोवळ्या देठं डांगा अशाच ठेवायच्या. ही भाजी बनवताना तीन ते चार तास आधी स्वच्छ धुवून निथळत ठेवायची. अगदी लगेच धुवून ही भाजी बनवायला घ्यायची नाही, त्याने ती चिवट आणि चिकट होते. तर इथे मी काय केलं होतं, आधीच चार पाच तास आधी मी ही भाजी धुवून छान अशी चाळणमध्ये निथळत ठेवली होती. नंतर आपण ही स्वच्छ अशी बारीक चिरून घेतली, थोडीशी निवडून घ्यायची. आता भाजीचं टेक्स्चर चांगलं यावं यासाठी आपण इथे हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे. आणि इथे बघा, मिरची, अद्रक, लसूण अशी मी एक पेस्ट बनवली होती घरी, त्यातलीच ही एक चमचा पेस्ट मी याच्यामध्येच ठेवली, कारण याच्यामध्ये आपल्याला दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर असं हे वाटण तयार करायचं आहे आणि सोबतच ही डाळसुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. आता अजिबातही पाणी न घालता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घेऊयात. वाटताना हे दरदरसं वाटायचं म्हणजे भाजीचं टेक्स्चर छान येतं. बघू शकता या पद्धतीने. काही जण ही भाजी नुसतं बेसनामध्ये बनवतात, त्यामुळे ती थोडीशी चिकट होते, पण या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर अगदी मस्त मोकळी मोकळी अशी भाजी बनवून तयार होईल. आणि बारीक चिवीची भाजी बनवतोय तर तेल थोडंसं यामध्ये जास्त जातं, पण तुम्हाला जर कमी तेलात बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, पण या भाजीमध्ये शक्यतोवर नेहमीच्या भाजीपेक्षा तेल थोडंसं जास्त जातं. तेल गरम झालं की जिरा आणि मोहरी घालायची. छान असं जिरा आणि मोहरी तडतडली की याच्यावरती दोन असे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत, बघू शकता. या भाजीमध्ये थोडासा कांदा जास्त जातो. तर आता हा कांदा आपण मस्त तेलावरती परतून घेऊयात. ही भाजी खूप मस्त अशी चमचमीत बनते. भरपूर असा कांदा, थोडंसं जास्त तेल, हरभऱ्याची वाटलेली डाळ या सर्वचमुळे या भाजीला अशी छान अशी एक चव येते. बघा, कांदा छान इथे परतला गेलेला आहे. तर आता याच्यावरती आपण हळद, तिखट आणि मीठ घालून घेऊयात. भाजीमध्ये तिखट, मीठ आणि तेल हे आपण आपल्या सोयीनुसार आणि गरजेनुसार घालावं किंवा मग ती भाजीच्या क्वांटिटीवर सुद्धा निर्भर असतं. परतून घेऊयात. आणि आता याच्यावरती आपल्याला घालायची आहे वाटलेली डाळ. या डाळीसोबत सुद्धा आपण हिरव्या मिरच्या वाटलेल्या होत्या, त्यामुळे भाजीमध्ये तिखट बेतानी घालावं.
आता ही डाळ छान या कांद्यासोबत आपण एक ते दोन मिनिटासाठी परतून घेऊयात. या स्टेजला गॅसची फ्लेम लो करायची, कारण ही आता आपल्याला मंद गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. जेवढी छान ही डाळ शिजल्या जाईल तेवढी चांगली मस्त आपली भाजी अशी मोकळी मोकळी होईल. सोबतच डाळही व्यवस्थित शिजली गेली की त्याची चवही उतरते. आता याला आपण अर्धी वाटी बेसन घालतोय. बेसन आणि डाळ मिक्स करून बारीक चिवीची भाजी तुम्ही एकदा जरूर करा, तुम्हाला खूप आवडेल. बेसन कच्चंच आहे त्यामुळे हे सुद्धा आपल्याला आता भाजत बसायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी किंवा मग बेसन भाजेपर्यंत. म्हणून मी आधीच सांगितलं की गॅसची फ्लेम लो करा, मंद गॅसवरती छान आता मस्त हे दोन्हीही जिन्नस भाजत बसा, म्हणजे डाळ आणि बेसन. काही जण काय करतात, ही भाजी नुसतं बेसनामध्ये बनवतात, तर त्यामुळे काय होते, भाजीचा असा गाटागाटा होतो, गोळा गोळा होतो, तर ती भाजी खायला एवढी छान लागत नाही. तर आता आपण जी भाजी चिरून ठेवली होती ती घालूयात. या भाजीमध्ये कैरी जरूर घातली जाते, पण आज माझ्याकडे कैरी अवेलेबल नव्हती म्हणून मी स्किप केली. पण तुम्ही जेव्हा कधी ही भाजी बनवाल ना तेव्हा कैरी याच्यामध्ये जरूर घाला, बारीक चिरून या स्टेजला घालायची, म्हणजे कैरी जास्त शिजतही नाही आणि कच्ची राहत नाही, कारण कैऱ्यासुद्धा येणं सुरू झालेल्या आहेत मार्केटला. आणि ही भाजी स्पेशली उन्हाळ्यात येते, कैऱ्यासुद्धा उन्हाळ्यात असतात, म्हणून या भाजीमध्ये कैरी ही आवर्जून जाते आणि खायला अप्रतिम लागते. कैरी तुम्ही जरूर घाला, माझ्याकडे नसल्यामुळे मी स्किप केली. छान अशी मिक्स करून घेत आहे आपण, बघू शकता तुम्ही. ही भाजी संपूर्ण आता शिजेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे किंवा मग तुम्ही लो टू मीडियम करू शकता, पण मंद गॅसवरती छान अशी भाजी शिजू द्यायची, म्हणजे मोकळी मोकळी अशी भाजी बनवून तयार होते. आणि भाजी शिजताना याला अधात मधात चालवायचं जरूर, नाहीतर खाली हे जळू शकते. बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे, भाजी किती मस्त शिजली आहे आपली, इथे मोकळी मोकळी भाजी तयार झालेली आहे मस्तच. ही भाजी पोळीसोबत भाकरीसोबत सुद्धा अप्रतिम लागते, तर नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.